नमस्कार, माझे नाव विवेक अवघडे. आज आपण शिकूयात तेलुगू भाषा. तर तेलुगू भाषेत मीला म्हणतात नेनू, नेनू, मी नेनू. तू ला म्हणतात नुव्वु, नुव्वु, तू नुव्वु. म्हणतात मेमू, मेमू, आम्ही मेमू. त्यानंतर तुम्हीला म्हणतात मीरू, मीरू, तुम्ही मीरू. हा आता तो जवळ आहे, हा इतडू, इतडू किंवा इतनू. हाला म्हणतात इतनू किंवा इतडू. आता तो लांब आहे म्हणल्यावर तो अतडू किंवा अतनू, तो अतडू अतनू. आता मुलगी आहे, ती जवळ जवळ आहे तर ईमे, ईमे. आणि ती जर लांब असली तर आमे, आमे. ते ते लांब आहेत वाळू, वाळू, ते वाळू. ते जवळ आहेत विळ्ळू, विळ्ळू, हेला विळ्ळू. धन्यवाद.